नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे सिंगल लाईनचं आणि एकदम फॅन्सी डिझाईनमध्ये. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत मीडियम साईज, त्यानंतर छोटे गोल्डन मणी एक वाटी घेतलेले आहे आणि त्यानंतर दोन मोठे मणी आणि काळे मणी. आता सुरुवातीला इथे मी डबल पदर घेतलेला आहे, म्हणजे सिंगल पदर डबल करून घेतलेला आहे आणि टेप पट्टी लावलेली आहे. तर हे नेहमीप्रमाणे असं मी सांगत असते, असं टेप वगैरे लावून घ्यायचं कधी पण मंगळसूत्र वावताना, म्हणजे मंगळसूत्र वावताना कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. आणि आता सुरुवातीला एक छोटा मणी टाकायचा. आपण जेव्हा शॉर्ट मंगळसूत्र बनवतो ना तेव्हा मग असं शॉर्ट मणी एक म्हणजे असं शॉर्ट जेव्हा मंगळसूत्र बनवतो ना तेव्हा असं एक छोटा मणी ओवायचा, त्याच्यानंतरच स्क्रू टाकायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर इथे मी काळा मणी, त्यानंतर छोट्या साईजचा जो गोल्डन मणी घेतला होता तो काळा गोल्डन, असे आपल्याला इथे 7 काळे मणी टाकायचे आहेत आणि त्यांच्यामध्ये एक छोटा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर गोल्डन मणी टाकायचे आहेत आपल्याला मीडियम साईजचे 4 आणि त्यानंतर परत एक काळा छोटा गोल्डन काळा, असे हे 7 मणी काळे टाकायचे आहे. ते जेवढे इथे टाकले तेवढेच इथे टाकायचे आहे ते. त्यानंतर 2 गोल्डन मीडियम, 2 छोटे गोल्डन आणि त्यानंतर 2 काळे मणी. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं ववलेले आहेत. 2 मोठे, 2 छोटे गोल्डन, काळे 2 आणि ह्या साईडनी परत काळे मण्यांच्या छोटे 2 गोल्डन आणि मीडियम 2 गोल्डन. हे बघा, अशी छान डिझाईन दिसते. इथे मी सलग टाकलेले आहेत आणि इथे मध्ये थोडा गॅप करून मणी अशी डिझाईन बनवलेलं आहे. त्यानंतर परत 7 काळे आणि गोल्डन मणी टाकायचे आहेत. त्यानंतर 4 नुसते गोल्डन मणी 4, त्यानंतर काळे आणि छोटे गोल्डन हे काळे 7 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर 2 मीडियम साईजचे गोल्डन, 2 छोटे गोल्डन, मध्ये 2 काळे, साईडनी परत 2 छोटे गोल्डन आणि मीडियम गोल्डन.
आता हे बघा, 2 गोल्डन मण्यांच्या नंतर आपल्याला परत 7 गोल्डन आणि काळे काळे 7 आले पाहिजे मणी आणि त्यांच्यामध्ये छोटा गोल्डन टाकायचा आहे. आता इथे मध्ये वाटी वावायची आहे, तर मोठा मणी टाकते मी इथं. आणि मंगळसूत्राच्या बाजूने नेहमी मोठा मणी यूज करायचा, कारण तो उठून पण दिसतो आणि वाटीला चांगली शोभा येते. त्यानंतर परत आपल्याला साईडने 7 काळे मणी आणि त्यामध्ये छोटे मणी टाकायचे आहे. ते सोने गोल्डन, मोठे मीडियम गोल्डन, छोटे गोल्डन, काळे, परत साईडने छोटे गोल्डन आणि मीडियम 2 गोल्डन, अशा ह्या साईडला आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे 7 काळे मणी, 4 गोल्डन, परत 7 काळे मणी. आता इथे हे 7 गोल्डन मण्यानंतर 2 मोठे, मोठे म्हणजे मीडियम आणि छोटे 2 काळे आणि छोटे असे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर ह्या ज्या डिझाईन मी बनवते ना ते मी स्वतः तयार करते आणि मगच व्हिडिओ बनवते. तर अशा प्रत्येक जी डिझाईन आहे ती माझी प्रत्येक नवीन डिझाईन आहे. मी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना, बहिणीला, मावशीला असं तुमच्या ज्या असतील ओळखीचे त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या डिझाईनचा आनंद घेता येईल. आणि खूप सुंदर सोन्यापेक्षासुद्धा अशा छान छान डिझाईन मी टाकलेल्या आहे ती. तर तुम्हाला चॅनलमध्ये जाऊन तुम्ही प्रत्येक डिझाईन असं बघू शकता. आता हे बघा, इथे मी गाठ मारून घेते. लास्टला स्क्रू टाकून झालं की टेपपट्टी काढून टाकून आणि मग मणी ववायचा आहे. मणी ववल्यानंतर आपल्याला सुई जी असते ती काढून टाकायची आणि इथे 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. तर ह्या स्क्रूचा जे होल होता ना इथे पाठीमागचा, तो मोठा होता, त्याच्यामुळे मी मणी टाकलेला आहे आणि जास्त गाठी मारायच्या आहेत मला इथे, जेणेकरून त्या होलमधून धागा निसटून येणार नाही आणि मणी पण निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कारण ह्या स्क्रूचे जे पॉकेट असतात ना तिथे म्हणजे छोटे मोठे होल किंवा मग असे असतात थोडे डॅमेज पीस टाकलेले, तर ते बघून आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे.
आणि जेव्हा आपण छोटा मंगळसूत्र वळतो ना तेव्हा आपल्याला स्क्रू हा पाहिजेच असतो. मोठा असल्यास एक तर आपण नाही बसवलं तरीसुद्धा चालतो, ते एकदम आपल्याला वरतून गळ्यातून टाकता येतं. पण असा छोटा आहे तो कधी कधी डोक्यातून शिरत नाही छोटा झाल्यास किंवा मग आपण छोटा वळल्यास. आता हे बघा, मी इथे 5 गाठी मारून घेतलेल्या आहे. ती असं खेचून पण बघायचं आणि मगच आपल्याला धागा हा आहे तो कापून घ्यायचा आहे. खूप सुंदर पद्धतीने मी अशा खूप साऱ्या सिंगल लाईनच्या डबल पदरी मंगळसूत्र बनवलेले आहेत. तर खूप असे कमी मण्यामधून सुंदर डिझाईन तयार करून मी स्वतः ह्या डिझाईन तयार करते. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.